काव्यसंग्रहाचे वाचन करावे यापेक्षा मोठी आदरांजली कवींसाठी ठरणार नाही. म्हणून काव्य वाचण्यासाठी घेतलेली कविता विवाह शिवारकर उर्फ कुसुमाग्रज यांची आहे. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगा माई पाहुणी गेली गेली घरट्यात राहून, गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाढला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाढला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून सर फक्त लढ म्हणा, सर फक्त लढ म्हणा. धन्यवाद.